नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्रातील बातमीपत्र या अ, मध्ये आ- मी वैष्णवी आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत करते आणि आज आपण आलेलो आहोत की अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेमधील घुईखेड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री संत बेंडोजी महाराज यांचा समाधी संजीवन सोहळ्याला आजपासून प्रारंभ झाला आहे. आपण पाहू शकतो की अतिशय सुंदर असं अ, डेकोरेशन, फुलांनी सजलेला माळा आपल्याला पाहायला मिळते आहे आणि इथे हजारो भाविक अ, दररोज सातही दिवस दाखल होत असतात. आपण अ, दृश्यांमध्ये पाहू शकतो महाप्रसाद देखील हजारो भाविक अ, रोज इथे घेतात असं इथल्या विश्वस्तांनी सांगितलेलं आहे. अ, आणि इथे विशेष करून महिला हे स्वयंसेवा देताना आपल्याला पाहायला मिळते आहे. महिला द आठही दिवस इथे स्वयंसेवा देत असतात. आपण अ, दृश्यांमध्ये पाहू शकतो अतिशय अ, आनंदमय वातावरण घुईखेड या अ, ग्रामवासमध्ये आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अतिशय सुंदर आयोजन अ, इथे केलेलं आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो अ, फुलांची सजावट आप- आणि अतिशय हृदयस्पर्शी सोहळा, समाधी संजीवन सोहळा म्हणायला काही हरकत असणार नाही, कारण अतिशय अम, भक्तिमय वातावरण आज आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. संपूर्ण हे घुईखेड नगरी भक्तिमय वातावरण, भक्तिमय अ, गाणे, इथे शिवपुराण सुद्धा आयोजित केलेलं आहे आणि इथे प्रत्येक महिलांमध्ये आपल्याला अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते आहे. हृदयस्पर्शी सोहळा मानला जातो आहे आणि संपूर्ण ही घुईखेड नगरी आपल्याला भक्तिमय वातावरणाने अतिशय दुमदुमून गेली आहे. आणि इथे अ, रोज अ, गेल्या आठ दिवस आपल्या मनानं अ, अ, जे आपल्या स्वतःहून सेवा देणाऱ्या महिला आपल्यासोबत आहे.
सेवा तरी राहते, पद्धतशीर वाढणं करते.
महाप्रसादाचा कार्यक्रम आपण पाहतो आहे की हजारो भाविक इथे रोज दाखल होत असतात. आपल्यासोबत स्वतः सेवा देणाऱ्या आप- काही महिला आहे, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. अ, काय सांगाल तुम्ही, इथे तुमच्या मनाने सेवा देता?
नाही नाही, आम्ही आमच्या मनाने सेवा देत आहे. हो, आम्हाला काहीच नाही पाहिजे. फक्त जसं म्हणजे आम्ही बाया बेंडूजी महाराजच्या नगरीमध्ये आहे, तसं आमच्या हातानं काहीतरी बेंडूजी महाराजची सेवा झाली पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
नक्कीच या महिलांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. आणखी आपल्यासोबत काही महिला आहे, काय सांगाल?
माझं मत आहे की आमच्या इकडे की नाही संत म्हणजे संजीवनी समाधी असल्याकारणाने म्हणजे भाविक लोक येतात आमच्याकडे, ते येतात, मग त्यांचा कसा बा आपला म्हणजे सत्कार झाला पाहिजे, पुन्हा सगळ्यांचा कार्यक्रम व्यवस्थित पडला पाहिजे. आम्ही सगळ्या म्हणजे महिला आहे की गावातल्या सगळ्या मिळून आम्ही स्वतःहून आम्ही हा कार्य म्हणजे स्वतः म्हणजे आपण काहीतरी करायची सेवा आहे ते म्हणून आम्ही करत असते. हो.
भावनाच आहे तो आमची सात दिवस भावना आहे का म- मंदिरात सेवा करा म्हणून आणि सगळ्या महिलांची सेवा म्हणते आहे, आम्ही सगळ्याजणी सेवा करू बा.
अ, काय विशेष आकर्षण आहे? संत बेंडोजी महाराज यांचा सं अ, समाधी संजीवन सोहळाला प्रारंभ झाला आहे, काय विशेष महत्त्व काय आहे?
मग तो म्हणजे आम्हाला चांगलं वाटते. हं, काय
हो, फार चांगलं वाटते आम्हाला. दहा वाजतापासून येऊन इथं मंदिरामध्ये उत्सव राहते, छान वाटते. दहा वाजतापासून आम्ही येऊन पाच वाजेपर्यंत राहतो. हे वाले सेवा करायले चांगलं वाटते आम्हाला.
अ, आठ दिवस हा सोहळा चालतो, तुम्ही आठही दिवस सेवा करण्याकरता इथे दाखल होता?
हो हो, आठही दिवस आम्ही राहतो इथं.
अ, कसं वाटते तुम्हाला सेवा देऊन?
आम्हाला खूप छान वाटते.
आम्ही आठ दिवस झाले, सात दिवस आम्ही संप इथं करतो सेवा. आमची सारी हे होते, आम्ही सारे चांगलं वाटते आम्हाला, चांगली हे हो.
खूप आनंद होतो सेवा करून आम्हाला. तर आमच्या बेंडोजी बाबाच्या चरणावरही आमची सेवा अर्पण करतो आणि आम्हाला खूप आमचं भाग्य आहे, आनंद आहे की आमच्या से बेंडोजी बाबा आमच्या घुईखेडात आहे आणि त्यांची सेवा करायला आम्हाला
हजारो लोक जेवते.
आम्हाला प्रोत्साहन आनंद होतो. धन्यवाद.
सेवा करायला आवडते, चांगलं वाटते म्हटलं.
नक्कीच, तर आपण महाप्रसादाला इथे आलेलो आहोत आणि इथे आपण महिलांना पाहू शकतो, तिथे स्वतःच्या मनाने दरवर्षी या सोहळ्यामध्ये अ, सेवा देत असतात. आपण अ, आपण त्यांच्यासोबत सुद्धा बोलूया. अ, काय सांगाल तुम्ही, तुमच्या मनाने दरवर्षी इथे सेवा देता, काय विशेष महत्त्व आणि तुम्हाला आनंद वाटतो सेवा देण्यात?
आमच्या इथं बेंडूजी महाराजाची संजीवनी समाधी आहे आणि आमचं क कुलदैवत आहे असं बेंडूजी महाराज दैवत्व आहे. आणि आम्हाला अशी सेवा करा वाटते की बा एवढे पब्लिक जेवायला येतात, खूप लोक येतात, पण एवढे लोक कसे काय वाढणारे हे करतील, पण सर्वजण आम्ही मंडळ पूर्ण घुईखेडचे लोक इथं वाढणं करतात आणि आम्हाला असं वाटते की अशी सेवा घडो नेहमीसाठी बेंडूजी महाराजाची.
तुम्ही सेवा देण्यासाठी एक दिवस येता की आठ दिवस हा प्रारंभ चालतो, आठही दिवस तुमची उपस्थिती?
सातही दिवस आमचा सप्ताह राहते की नाही, सातही दिवस आमची सेवा राहते पूर्ण बायाची सातही दिवस.
नक्कीच, तर ही सेवा देऊन आपल्याला आनंद मिळतो असं इच्छा महिलांचं म्हणणं आहे. आणखी काही महिला आहे, आपण जाणून घेऊया. काय वाटते तुम्हाला?
आम्हाला आम्हाला पोळ्या द्यायची सेवा पाहिजे बेंडोजी महाराजांची. अशी सातही दिवस आमच्या हातानं सेवा घडो हीच माझी विनंती आहे.
किती वेळपासून तुम्ही पोळ्यांना सुरुवात केली? गर्दी आपल्याला आणखी पाहायला मिळते आहे, काय सांगाल?
एका तासापासून करत आहे आम्ही पोळ्या, एक तास झाला.
नक्कीच, तर महिलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. आम्ही स्वतःहून आमची सेवा घडो त्यासाठी आम्ही दरवर्षी इथे सेवा देतो असं सुद्धा इथल्या महिलांचं मत आहे. नक्कीच, तर आपण पाहू शकतो दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथे महिलांची एक अ, विशेष सांगायचं झालं तर महिला स्वयंपाकापासून तर आपण पाहू शकतो भांडे घासण्यापर्यंत आपली स्वयंसेवा देत आहे. आपण त्यांच्यासोबत सुद्धा बोलणार आहोत, नेमकं त्या सेवा देतात त्यांना आनंद वाटतो. अ, काय सांगाल, तुम्ही इथे सेवा देता, कसं वाटते आ- स्वयंसेवा देऊन?
चांगलं लागते.
किती वेळपासून पोळ्या लाटायला सुरुवात केली?
सकाळी सात वा सात वाजतापासून.
इथं खूप आनंद वाटते. बेंडोजी बाबा श्री बेंडोजी बाबा घुईखेड हे संजीवनी समाधी आहे. त्या दृष्टीने त्या श्रद्धेप्रमाणे सगळे लोक आम्ही सेवा देतो आणि आम्हाला खूप आनंद खूप आनंद वाटते, अतिशय आनंद. आम्हाला घरी पण जावं नाही वाटत.
किती वाजतापासून तुम्ही पोळ्या लाटायला सुरुवात?
आम्ही कमीत कमी आठ वाजतापासून पोळ्या लाटायला सुरुवात केली आणि आम- भोजन पण आहे सगळ्यांचं. उरकल्यानंतर आम्ही सगळ्यांची शेवटची पंगत बसते आणि भोजन पण करून जाते आम्ही.
अ, महाप्रसादासाठी दररोज एवढी गर्दी असते की आज?
दररोजच असते, सातही पण दिवस, पहिल्या दिवसापासून तर शेवटी समाप्ती होईपर्यंत. शेवटच्या दिवशी दिंड्या खूप निघते, त्या लोकांना पण जेवण भेटते. सगळं काही आनंदही आनंद आहे.
तुम्ही आठ दिवस इथे सेवा देता का?
हो. बेंडोजी महाराज की जय.
अ, नक्कीच. तर ह्या स्वयंसे स्वयंसेवा महिला इथे दरवर्षी देतात आणि त्यांना ती सेवा देऊन अतिशय आनंद मिळतो असं सुद्धा इथे महिलांचं म्हणणं आहे. आणखी आपण पाहू शकतो की स्वयंपाक करण्यापासून, वाढणं करण्यापासून तर भांडे घासापर्यंत सुद्धा महिला आपली सेवा देत आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. त्यांच्यासुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलणार आहोत. अ, काय सांगाल, तुम्ही भांडे घासाची सेवा देता, काय सांगाल?
आम्हाला चांगलं वाटते मदत करताना. जो पाना तो पालिया, जो पाना तो पालिया, जे भेटायचं आम्हाला सगळं काही भेटलं.
तुम्हाला आनंद वाटते सेवा देऊन?
हा, आम्हाला आनंद वाटते सेवा करण्यासाठी.
आठ दिवस तुम्ही इथे सेवा द्यायला हजर?
एखाद्या दिवशी चूल भूक होते, घरचे कामं आले म्हणजे मग येऊ शकत नाही.
अ, आपण पाहू शकतो की अ, दोन गंजामध्ये भाजी बनवलेली आहे आणि अतिशय उत्साहाचा वातावरण इथे आहे आणि दररोज इथे हजारो भाविकांची इथे महाप्रसादासाठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आपण इथले आचार्य आहे. अ, तुम्ही भाजी बनवताना तुम्हाला अंदाज येतो किती लोकांची बनवायची?
मी अडीच ते तीन हजार.
दररोज एवढे भाविक इथे दाखल होतात?
दाखल भाज्या होत्या आपल्या तीन गण रोजचे, तीन ते चार.
दररोज तुम्ही तीन गंज भाज्या करता?
हो, भाताचे दोन, भाज्याचे दोन.
काय महत्व आहे या यात्रेचं, या बेंडोजी महाराजाचं समाधी?
बाबाचा आशीर्वाद आहे.
बाबाचा बाबाचा भागवत साप्ताहिक सप्ताह असते, त्या सप्त्यानुसार इथं जे भागवत ऐक ऐकणारे आहे, जे भाविक आहे, त्यांना जेवण केल्याशिवाय इथून कोणीही जाऊ शकत नाही.
बाबाचा आशीर्वाद आहे. प- पुन्हा
तुम्ही स्वतः भाज्या बनवता तीन गंज?
मी मी स्वतःच मी स्वतः पंढरपूरची वारीले पण पावणे दोन महिने जेवण देतो प- पैदलमध्ये. हे बघून घ्या.
नक्कीच. तर इथे आपण पाहतो आहे की महाप्रसादाला सुद्धा वाढणं करते महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. तर भाजी ज-, जे ब-, बनवते भाजी पोळ्या यामध्ये सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात महिला आपल्याला दिसून येते आहे.
सर्व पूर्ण विधान होईल आणि नंतर श्री गुरुवे नमः.
ॐ शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्य उपासक प्रचोदयात्. श्री संत बेंडूजी महाराज की जय. सद्गुरु संत लहानुजी महाराज की जय. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. तूच सुख करता.
हा.
सध्या नाही. सध्या नाही.